माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत shree gurucharitra kathasaar या ग्रंथातील अध्याय एकोणीसावा व अध्याय विसावा. तर पाहूयात आपण अध्याय एकोणीसावा, स्वामींचे औदुंबरातील वास्तव्य. नरसिंह सरस्वती आमरापूरला राहत होते. या गावात आमरेश्वराचे एक मंदिर होते. या मंदिरात ते गुप्तपणे राहत होते. फारसे प्रकट होत नव्हते. त्यांनी गावात फिरून भिक्षा मागावयाचेही बंद केले होते. स्वामी एके ठिकाणी ध्यानमग्न अवस्थेत बसून राहत असत. दुपारच्या वेळी चौसष्ट योगिनी तेथे येत असत. त्या सर्वजणी स्वामींची पूजा करत असत. आरती म्हणून स्वामींना सुग्रास भोजन देत असत. त्या प्रसादाचे स्वामीजी आनंदाने सेवन करत असत. गावातील लोकांनी स्वामींना पाहिले होते. त्यांना आश्चर्य वाटले की स्वामीजी येथे एकटे कसे राहतात, त्यांच्या भोजनाची सोय काय? हळूहळू या विषयासंबंधी गावात चर्चा होऊ लागली. काही लोकांनी विचार केला की दुपारच्या वेळी स्वामीजी काय भोजन करतात ते पाहावे. एके दिवशी दुपारच्या वेळी गावातील लोकांनी एका ब्राह्मणाला स्वामींच्याकडे कोण येते का हे पाहण्यासाठी पाठवले. आता योगिनी येण्याची वेळ झाली होती. तेवढ्यात त्या ब्राह्मण गृहस्थाच्या पोटात अतिशय दुखू लागले. काय करावे हे त्याला समजेना. तेथे उभे राहण्यासाठी अंगात काही शक्ती नव्हती. ते गृहस्थ परत आले आणि घडलेली हकीकत सर्वांना सांगितली. ठरलेल्या वेळेप्रमाणे योगिनी वेळेवर आल्या. त्यांनी नित्याप्रमाणे स्वामींना भोजन दिले. त्या योगिनी परत निघाल्या. त्यावेळी एका ब्राह्मण शेतकऱ्याने हे दृश्य पाहिले. त्याला आश्चर्य वाटले. तो दुसऱ्या दिवशीची वाट पाहत बसला. दुसऱ्या दिवशी ठराविक वेळी योगिनी आल्या. त्यांच्याबरोबर हा शेतकरीही निघाला. त्याने स्वामींचे मनोभावे दर्शन घेतले. स्वामींनी त्या ब्राह्मण शेतकऱ्याला आशीर्वाद दिले. स्वामींनी भोजन केले. त्यावेळी त्या ब्राह्मण गृहस्थानेही भोजन केले. स्वामींचे श्रेष्ठत्व या ब्राह्मण गृहस्थाने ओळखले. तो रोज स्वामींच्या दर्शनासाठी येत असे. एके दिवशी स्वामींनी त्याला थांबवून घेतले. स्वामींनी त्याला त्रिस्थळीची यात्रा होणार म्हणून सांगितले. स्वामी त्या गृहस्थांना काशी, गया व प्रयाग या ठिकाणी घेऊन गेले. स्वामींच्या कृपेने झालेली ही त्रिस्थळी यात्रा पाहून त्या ब्राह्मण गृहस्थांना अतिशय आनंद झाला. ध्यानीमनी नसणारी गोष्ट सहजच प्राप्त झाली. ब्राह्मण गृहस्थांनी स्वामींच्या चरणकमलावरती मस्तक ठेवले. स्वामींनी त्यांची परमश्रद्धा पाहून शुभ आशीर्वाद दिले आणि आता सर्व प्रकारची गरिबी नाहीशी होईल म्हणून सांगितले. स्वामींचे शुभ आशीर्वाद घेऊन ब्राह्मण गृहस्थ आपल्या घरी आले. त्यांच्या शुद्ध आचरणाने त्यांचे सर्व जीवन बदलून गेले. सदाचारामुळे व प्रयत्नामुळे आता प्रपंचात कशाचीही कमतरता राहिली नाही. स्वामींचा काही दिवस मुक्काम औदुंबरला होता. भक्त भाविकांना ज्ञानदानाचे कार्य ते अखंडपणे करत होते.
अशा प्रकारे अध्याय एकोणीसावा संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय विसावा. अध्याय विसावा आहे ब्रह्मसंबंधापासून मुक्तता. नरसिंहवाडीपासून थोड्याशा अंतरावर शिरोळ नावाचे एक छोटेसे गाव. या गावात गंगाधर नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. नित्याने वेदांचे अध्ययन करून सुखासमाधानाने आपला प्रपंच करत होते. त्यांचा विवाह संपन्न झाला. पत्नी सुशीला सात्विक स्वभावाची होती. ती आपल्या पतीला परमेश्वर मानून त्यांची सेवा करत असे. त्यांना संतान प्राप्ती झाली, परंतु बालपणीच ती मृत्युमुखी पडली. घरात सर्व काही होते, परंतु मुले नसल्यामुळे घर उदास वाटत होते. असे का होते याचे कारणही त्यांना समजेना. त्यांनी एका ज्योतिषाला पत्रिका दाखवली. मागील जन्मात सुशीलाने एका संपन्न ब्राह्मणाकडून कर्ज घेतले होते. ते कर्ज ती फेडू शकली नाही. काही काळाने त्या धनवान ब्राह्मणाचा मृत्यू झाला. मरताना त्याच्या डोक्यात पैशाचाच विचार होता. त्यामुळे तो पिशाच रूपाने बाईला वारंवार त्रास देऊ लागला. सुशीलाला झालेली मुले तोच मारीत होता. ज्योतिषाने त्या पती पत्नीला नरसिंह सरस्वतीचे दर्शन घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे पती पत्नी दर्शनासाठी गेले. त्यांनी आपली कथा नरसिंह सरस्वतींना सांगितली. त्यांनी त्या दाम्पत्याला धीर दिला. कृष्णा पाचगंगा नद्याच्या संगमावर काही काळ राहण्यास सांगितले व एक महिना उपवास करावयास सांगितला. औदुंबराला जल अर्पण करून प्रदक्षिणा घालावयास सांगितले. एका सदाचारी ब्राह्मणाला शंभर रुपयांचे दान देण्यास सांगितले. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे दोघे जण संगमावरती येऊन राहिले. सुशीला स्नान करून औदुंबराला पाणी घालू लागले. तीन चार दिवसात अकस्मातपणे साध्य वेशात पिशाच ब्राह्मण प्रकट झाले. ते सुशीलेला पैसे मागू लागले. त्यावेळी नरसिंह सरस्वती तेथे आले. त्यांनी त्या पिशाचरूपी ब्राह्मणास सांगितले, तू त्या बाईला कसलाही त्रास देऊ नकोस. मी सांगेन तसे कर, म्हणजे तुला मुक्ती मिळेल. पंचगंगेच्या संगमात स्नान कर, म्हणजे तुला मुक्ती मिळेल. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्या पिशाच ब्राह्मणाने संगमात स्नान केले. तो पापमुक्त झाला. त्याने स्वामींचे पाय धरले व त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतले. इकडे सुशीलाने स्वामीचे दर्शन घेतले आणि स्वामींनी तिच्या ओटीत एक श्रीफळ दिले. सदैव पूजापाठ व नामस्मरण करावयासही सांगितले. पती पत्नी दोघांनी स्वामींचे आशीर्वाद घेतले. ते घरी आले आणि आपली नित्याची साधना त्यांनी सुरू केली. काही काळाने त्यांच्या पोटी संतानाने जन्म घेतला. पती पत्नीला खूप आनंद झाला. बाळ कलेकलेने मोठे होऊ लागले.
अशा प्रकारे अध्याय विसावा संपूर्ण झाला. तर माऊलींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझ्या आध्यात्मिक विषयींचे हे काही अध्याय आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणारा व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.